आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं चा। उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरण तिपाडा बाईक्स एलएलपी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर मध्ये उपलब्ध त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस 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 कोलार भगवती माता देवालय ट्रस्ट विश्वस्त व ग्रामस्थ यांची नवरात्र उत्सव पूर्व बैठक येथील भगवती माता मंदिरात पार पडले यावेळी सर्वप्रथम मागील नवरात्र उत्सव काळात झालेल्या खर्चाचं वाचन देवालय ट्रस्टचे व्यवस्थापक प्रवीण बेंद्रे यांनी केलं त्यावर देवालय ट्रस्टचे व ग्रामस्थ लोकप्रतिनिधी यांच्यात साधक बाधक चर्चा झाली लोकप्रतिनिधींकडून अनेक सूचना देखील मांडण्यात आल्या दरम्यान पत्रकार सुहास वैद्य यांनी गावामध्ये कचऱ्याच्या प्रश्नासंदर्भात उपाययोजनेच्या दृष्टीनं मंदिर तसेच मंदिराच्या परिसरात प्लास्टिक बंदी आणावी ज्यामुळे पर्यावरणाचा समतोल राहण्यास मदत होईल अशी सूचना मांडली तसेच उत्सव काळात सर्वांना मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश बंदी ठेवावी भगवती माता देवालय ट्रस्टचे खजिनदार डॉ भास्करराव खर्डे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलं की कि कीर्तन सेवेचा प्रतिसाद बघता यावेळी सेवा ही नवरात्र उत्सव काळात फक्त एकच दिवस राहील तसेच गावकऱ्यांच्या वतीनं तळी चोळी पातळ कार्यक्रमादरम्यान काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीमध्ये डिझे व लेझर शूला पूर्णपणे बंदी ठेवण्याचं स्पष्टपणे सांगितलं भगवती माता देवालय ट्रस्ट व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेली सामूहिक दुर्गा सप्तशती पाठ वाचन सेवा हे मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबरपासून दररोज सकाळी साडेदहा ते बारा या नियमितपणे चालू राहील भगवती माता मंदिर हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तीपीठांचं एकमेव स्थान असल्यानं या सेवेसाठी जिल्ह्यातून राज्यातून महिला सेविकारी मोठ्या प्रमाणात आईसाहेबांच्या चरणी सेवा रुजू करण्यासाठी येत असतात नेहमीप्रमाणे यावर्षी देखील पार्किंग सर्वांसाठी फ्री राहील दर्शनासाठी येणाऱ्या भाव्यभक्तांसाठी विशेष करून महिलांसाठी फिरते शौचालयाची व्यवस्था देवालय ट्रस्ट करणार असल्याचं त्यांनी सांगितलं याप्रसंगी देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब दादा खरडे उपाध्यक्ष साहेबराव दळे कोलार बुद्रुकचे उपसरपंच गोरख खर्डे भगवतीपूरचे उपसरपंच प्रकाश खर्डे देवालय ट्रस्टचे विश्वस्त संभाजी देवकर वसंतराव खरडे सुजित राऊत देवालय ट्रस्टचे सचिव संपत कापसे मधुकर खर्डे बी के खरडे श्रीकांत खरडे आबा खरडे ऋषिकेश खांदे किशोर निबे ऋषिकेश खरडे विजय खरडे विजय डिंगळे लोळगे श्याम लोखंडे राजू बर्डे पत्रकार बांधव तसेच होते भगवती माता नवरात्र उत्साहाच्या निमित्ताने आज या ठिकाणी गावकऱ्यांची दवाल्या ट्रस्टच्या ट्रस्टची मिटिंग या ठिकाणी पार पडलेली आहे सालाबादाप्रमाणे यावर्षी हा उत्सव साजरा करण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे परंतु प्रत्येक त्या वर्षी आम्ही रोज नऊ दिवस कीर्तनाचा कार्यक्रम ठेवत असू यावर्षी त्यात बदल करण्यात आलेला आहे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे होमाच्या आदल्या दिवशी त्या ठिकाणी मोठे महाराज बोलून त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होईल व इतर दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम होणार नाही परंतु नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे प्रतिदिनी म्हणजे सकाळी दहा वाजता भगवती मातेच्या समोर भव्य मंडपामध्ये या ठिकाणी दुर्गा शक्ती माताचं या ठिकाणी रोज वाचन होत जाईल आणि तो कार्यक्रम साधारण सहा ते अकरा साडे अकरापर्यंत होत जाईल असं या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या निमित्ताने निर्णय झालेला आहे आणि या निमित्ताने गावकऱ्यांनी काही गाव गावाच्या दृष्टीने चांगले निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे उदाहरणार्थ कुठल्याही ज्या रोजच्या रोज आमच्या माळी असतात त्या माळीमध्ये लेझर शो आणि डीजे वाजवण्यात येणार नाही पारंपरिक वाद्याचा त्या ठिकाणी के उपयोग केला जाईल आणि दुसरा एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की देवीच्या मंदिरामध्ये येत असताना कुठल्याही भावकांनी प्लास्टिकच्या पिशवीचा उपयोग करू नये म्हणजेच की फुले किंवा हार प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणू नये त्याच्यासाठी आम्ही त्याचा निर्बंध या ठिकाणी एंट करणार आहोत हा एक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि असे हे सगळं ठराव एकमताने या ठिकाणी संमत झालेले आहे जसे या दृष्टीकोनातनं जसं ठरल्याप्रमाणे या ठिकाणी हा नवरात्र उत्सव मोठ्या दिमाखाने साजरा करण्यात येणार आहे नवरात्र नवरात्र उत्सवामध्ये भाविकांची गर्दी गर्दी फार असते आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण प्रत्येक या वर्षाप्रमाणे यावर्षीही गाभाऱ्याचं दर्शन मान्य केलेलं आहे की जेणेकरून भाविकांना सुलभपणे गाभाऱ्याच्या बाहेरूनच या ठिकाणी दर्शन घेता येईल असाही निर्णय या ठिकाणी झालेला आहे हे जागृत देवस्थान असल्यामुळं इथं चाळीस गावातून भरभरून लोक येतात कोणाचे जरी पाहुणे वगैरे असले संचालकांना फोन केल्यानंतर कोणालाही आत सोडू नये कारण काय होतं बाकीच्या गाभऱ्यामध्ये बाकीच्या लोकांना सोडल्यामुळं बाकीच्या लोकांना त्रास होतो त्याच्याकरता ही काळजी घेऊन कोणी जरी फोन केला तर ते सोडू नये ही महत्वाची विनंती